Satya Marathi news live.
Nanded तालुक्यातील बाबुळगाव या ठिकाणी सेवाभावी संस्थेच्या नावाखाली बांधकाम कामगार योजनेचा काळाबाजार. सोमनाथ बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सुनील प्रकाश मोरे व सचिव सविता श्रीराम जाधव यांच्या घरी बांधकाम कामगाराचा काळाबाजार. उद्योग भवनच्या अंतर्गत जाणाऱ्या इमारत व इतर बांधकाम कामगार योजनेच्या लाभासाठी घरगुती संसारी उपयोगी किट शासकीय नियंत्रणाखाली चालवले जाते. मात्र इथं शासकीय नावाखाली खाजगी वैयक्तिक छोट्याशा बाबुळगाव खेडेगावात हे योजना पैसे घेऊन राबवली जात आहे. यांच्या मागं कोणत्या बड्या नेत्याचा हात आहे याचीही खबरदारी घेतली पाहिजे. अनेक दिवसांपासून अनेक आयचर या ठिकाणी आवक जावक करण्यात येत आहेत, असे गावातील सामान्य नागरिकांनी प्रतिक्रिया दिली. बांधकाम कामगार उद्योग भवन येथील कर्मचारी यासीन शेख मॅडम व ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस व पत्रकार माध्यमाच्या साह्याने बाबुळगाव या ठिकाणी अनेक दिवसांपासून शासकीय संसारिक किट दोन हजार रुपये प्रति घेऊन या ठिकाणी काळाबाजार होत असताना गावातील काही नागरिकांनी यांची तक्रार दिली असता घटनास्थळी जाऊन पत्रकारांनी शहानिशा करून गावातील लोकांची प्रतिक्रिया घेतली. त्या ठिकाणी तीन किट सेल एका वैयक्तिक घरामध्ये दार बंद उघडकीस आली. सर्व गावकऱ्यांचे या काळाबाजाराच्या प्रकाराला कोण आळा घालत आहे व खरंच कारवाई होईल का, अशी प्रतिक्रिया सामान्य नागरिकांतून होत आहे.
सत्य मराठी न्यूजमध्ये तुम्हाला सर्व सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शहरापासून जवळ असलेल्या बाबुळगाव या भागामध्ये आलेलो आहोत. इथे लेबर कामगारांच्या चोरीच्या पेट्या बऱ्याच प्रमाणामध्ये विकत आहे का घरामध्ये. तुम्ही पाहू शकता, माझ्या मागे एक अठ्ठावीस पेटी आहे, हे चोरीने विकत आहेत.
शेख, माझ्याकडे तक्रार प्राप्त झाली होती की अ, अशा ठिकाणी अ, अ, काय म्हणतात त्याला, किट आणि अ, ह्याचं वाटप होत आहे. अ, गेली दोन दिवस हा प्रकार चालू आहे. त्याच्यानंतर आम्ही आमच्या वरिष्ठांना केला, पण ते रजेवर असल्यामुळे त्यांचा कॉन्टॅक्ट होऊ शकला नाही आणि माझे तीन कर्मचाऱ्यांना मी इथं पाठवलं होतं, परंतु सदरचा व्यक्ती घराला लॉक लागून निघून गेलेला होता. मग असं लॉक तोडून घरी घुसता येत नाही म्हणून आम्ही पी आय साहेबांची मदत घेतली. त्यांनी आमच्या सुरक्षेसाठी दोन पोलीस पाठवले आणि आता सगळ्यांच्या पंचांच्या समोर आम्ही दार अ, अ, कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला तेव्हा अठ्ठावीस गृह उपयोगी वस्तू संच आणि पाच सुरक्षा पेटी आम्ही ताब्यात घेतलेत आणि काही प्रमाणपत्र अ, जे ग्रामसेवकाकडनं निर्गमित केलेले आहेत ते आम्हाला आम्ही ताब्यात घेतले आणि त्यांचा संगणक पण आम्ही ताब्यात घेतलेला आहे. Thank you.
याचबरोबर मॅडम, याला जबाबदार कोण?
आता ते मला नाही माहिती, मी माझ्या कार्यालयाकडनं आली आता सध्या.
जो पण जबाबदार राहील याच्यावरती कठोरपणे कारवाई करा.
आता जे काय असेल तो कायदेशीर बाब पुढे येईल ना. आता मी माझ्या विभागाकडनं, माझ्या कार्यालयाकडनं मी आली आहे. जर माझ्या कार्यालयाकडनं कोणीच उपलब्ध नसतं तर तुम्ही म्हणू शकला असता, पण मी आहे आता.
या बाबुळगावमध्ये एवढ्या पेट्या भेटल्या एका घरामध्ये, कुठे कुठे प्रशासन ऑफिस कुठे कुठे जिम्मेदार असेल ना?
हा, हो. आता मी ते कसं काय सांगणार, मला नाही माहिती. मी सरकारी कामगार अधिकारी आहे.
तुम्हाला प्राथमिक.
ऐका ना, मी माझ्या जेव्हा अ, तक्रार आली आणि त्याची संवेदनशीलता अ, लक्षात घेऊन त्या- त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन मी इथं आले आणि आता मी साडे अकरा पर्यंत तुमच्या समोर सगळ्यांसोबत आहे. मग ह्याच्यावरनं लक्षात घ्या की मी आहे इथे, म्हणजे माझ्या विभागाकडनं किंवा अ, प्रशासकीय दृष्ट्या मी आहे.
तुम्हाला प्राथमिक माहिती कधी मिळाली?
माझ्या अ, माझ्या मते मला बारा वाजता काहीतरी फोन आला होता पत्रकारांचा की अशा ह्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर अ, मला वाटलं की ठीक आहे, मी त्यांना सांगितलं तुम्ही पोहोचा, कारण मला इथली लोकल गावांची माहिती नाहीये. मला वाटलं की हे गाव दूर असेल. मी त्यांना सांगितलं तुम्ही इथे पोहोचा. अ, मग ते पोहोचले, त्यांनी पोलिसांना पण फोन केला, पोलीस पण इथं अवेलेबल होते. त्यानंतर मी माझे तीन कर्मचारी पाठवले, पण मग हे लॉक होतं ना, म्हणजे मग आता क- कंत्राटी कर्मचारी काय करणार, म्हणून मी ऍज अ लेबर ऑफिसर इथं आले.
यांची एक सेवाभावी संस्था आहे.
की आम्ही सगळं चौकशा करतोय आणि चौकशा कशा केल्या, त्यानं लातूरच्या कार्य अधिकाऱ्याला नांदेडची चौकशी करायला सांगली, नांदेडच्या याला परभणीची सांगितली आणि परभणीच्या याला लातूरची. म्हणजे त्याच्या चोऱ्या त्यानं सपादनी केल्या आणि त्याच्या त्यानं सपादनी केल्या. खरं तर आम्ही ह्या लेबर ऑफिसरला कधी काळी जानेवारीमध्ये ताठरपणे प्रश्न करायला गेलेलो आणि आम्ही विचारलं की आमच्या देखत आमच्या शेजारी जी लोक बांधकाम कामगार नाहीत ह्याला पेट्या मिळतात कशा? तर नंतर आमच्या असं लक्षात आलं की ते अधिकारीच त्रस्त होतं त्या कार्यालयामध्ये, त्यांची सारखी कोंडी होते सगळ्या बाजूनं आणि इतकं की मानस कन्या म्हणून नावाजली जाते अशा अधिकाऱ्याचा चार्ज काढून घेतला जातो आणि ह्या पद्धतीनं भ्रष्टाचार चालवला जातो नांदेडमध्ये. याला नांदेडचे सा माहीत काय बरं, हे सगळं घडतंय केव्हा? जेव्हा की एक महाराष्ट्राला सगळ्यात हुशार आणि विद्वान आणि गुणी मुख्यमंत्री लाभला त्या काळात असं घडतंय, तर बाकीच्या काळात काय घडत असेल? तर बाबुळगाव सारख्या गावामध्ये ह्या एका बार पहिल्यांदा असे जे जबाबदार अधिकारी होते यायला डायरेक्ट बडतर्फ केलं पाहिजे. याच्या कारकिर्दीमध्ये एवढा माल जागोजाग सापडतोय, मागं दहा पेट्या, आता हे इथं तीस एक पेट्या सापडल्यात. तर ह्या प्रशासकीय भ्रष्टाचाराला आळा घालणं ही फडणवीसाची जबाबदारी आहे.
तुम्हाला.